नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत कांदा दरात आज बदल बघायला मिळत आहे, तर आज कांदा दरात वाढ बघायला मिळत आहे. चला तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लोकल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे 11,598 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव 1100 रुपये क्विंटल पुण्यामध्ये विकला. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत आज 1800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुण्याचे कांदा बाजारभाव.